आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपले आरोग्य आपली जबाबदारी या आपल्या आरोग्यविषयक प्रेरणादायी कार्यक्रमात. आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांनी आयुष्याच्या 72व्या वर्षातही शिस्त, नियमितता आणि सकारात्मक ऊर्जेचा सुंदर आदर्श निर्माण केला आहे. हे आहेत अरविंद दयाराम नाईक, निवृत्त सहाय्यक व्यवस्थापक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि सध्या गुरुकृपा योग साधना, तळजाई, पुणे येथे योग शिक्षक म्हणून कार्यरत. गेली तब्बल 12 वर्ष हे दररोज पहाटे 5 वाजता योग वर्ग घेतात. नंतर तळजाई फॉरेस्टमध्ये भ्रमंती करतात आणि वर्षभर रोज स्विमिंगचा सराव कायम ठेवतात. 72व्या वर्षीही इतकी ऊर्जा, इतकं समर्पण आणि आरोग्याविषयी इतकी निष्ठा, यामागची प्रेरणा काय आहे? काय आहे त्यांच्या जीवनशैलीचं रहस्य? चला जाणून घेऊया आजच्या या प्रेरणादायी संवादातून. सह अरविंद नाईक सर.
आज आम्ही 6 ऑक्टोबर 2025 गुरुकृपा योग साधना आणि योगमित्र या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी उभे आहोत. अण्णासाहेब तळेकर यांनी योगाची मुहूर्तमेढ या तळजाई परिसरामध्ये लावली आणि आज 6 ते 7 ग्रुप आमचे योगाचे या ठिकाणी असतात. आज माझ्याबरोबर आमचे योगाचे मुख्य योगगुरू नानासाहेब जगताप आहेत, त्याचबरोबर श्री विलासराव खोपडे सर पण आहेत. आणि आम्ही रोज पहाटे 5 वाजता या ठिकाणी येतो. 5:15 ते 6:45 असा जवळ 1.5 तासाचा वेगवेगळा व्यायाम प्रकार, योगा आसनं सगळे आम्ही करत असतो. आणि त्यानंतर 1 तासाचा आमचा राऊंड होतो आणि नानासाहेबांच्यावर आम्ही सगळी सगळी मंडळी स्विमिंगसाठी जात असतो. आज माझं 72 वर्ष लागलेलं आहे, सुरू झालेलं आहे. निवृत्तीनंतरचं 12 वर्ष आहेत आणि नानासाहेब आणि ह्या मित्रमंडळींच्या बरोबर माझी वयाची वर्ष कमी होत चाललेली आहेत, एनर्जी वाढत चाललेली आहे. याचं कारण असं आहे की तळजाईमधली ही शुद्ध हवा, ऑक्सिजन मॅन आमचे सुभाषराव जगताप यांनी दिलेल्या या ठिकाणच्या सुविधा आणि तळजाईचं निसर्गरम्य वातावरण, या वातावरणामध्ये आमच्या सगळ्यांच्या तब्येती चांगल्या राहिलेले, विचार चांगले आहेत आणि योगाचा प्रसार व्हावा यासाठी हे सर्व प्रकारे विनामूल्य योग प्रशिक्षण दिलं जातं या ठिकाणी. आणि सर्व पुणेकरांना आमचा संदेश आहे की सगळ्या पुणेकरांनी रोज व्यायाम केला धन्यवाद संजय सर.
पाहिजे. आपण सर, आपण काय करत होतात अगोदर?
सर, मी भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये सहाय्यक महाव्यवस्थापक होतो आणि निवृत्तीनंतर एका बँकेवर संचालक मंडळाच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटवर आहे आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटी आहेत. आणि फक्त निवृत्तीनंतर एकमेव कार्य ठेवलेलं आहे की योगा आणि तब्येतीच्या बाबतीत. आणि नानासाहेब जगताप माझे मेंटॉर आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी सगळे काम करतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी येणारी सगळी मंडळी अतिशय खूप आपापल्या क्षेत्रामधली अशी माहीर, खूप नामवंत पारंगत मंडळी आहेत आणि ही सगळी मंडळी इथे येऊन आपला मोठेपणा विसरून निसर्गाशी समरूप होतात आणि अतिशय आनंदात दिवस काढतात. आज कोजागरी पौर्णिमेचा योग साधून तुम्ही आलात, आम्हाला खूप खूप धन्यवाद तुमचे.
ओके, thank you.
आणि ह्या त्या अलकाताई आहेत, ह्या सुद्धा काल जो पुण्यामध्ये विश्वविक्रम नोंदवला गेला केशव शंखनाद पथकाचा, त्या केशव शंखनाद पथकामध्ये विलासराव खोपडे सर, आमच्या अलकाताई आणि आमच्या योगामधल्या मंगला गुरव आणि उज्ज्वला नाईक यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे आमचे दादासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली. आणि त्या विश्वविक्रमामध्ये आमच्या तळजाईचा सुद्धा छोटा सहभाग आहे.
ओके, धन्यवाद सर.